जय सियाराम. मी प्रतीक्षा राऊत आपण सर्वांचे मनपूर्वक हार्दिक स्वागत करते. आपण पाहत आहात वसुंधरा पायदिंडी 2025, जी निघाली आहे रामानंद संप्रदायाचा उपपीठ पूर्व विदर्भ नागपूर येथून दिनांक 11 सप्टेंबर 2025 रोजी आणि आज आहे 13 सप्टेंबर 2025. या वसुंधरा पायदिंडीचा सलग तिसरा दिवस आणि आपण पाहत आहोत आजच्या दिवसाचे हे दुसरे सत्र. तुम्ही जगा दुसऱ्याला जगवा, जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजींच्या दिव्य प्रेरणात्मक शिकवणीतून ही वसुंधरा पायदिंडी निसर्ग संवर्धनाचा संदेश पुढे देत मार्गस्थ झाली आहे. आपण पाहूया या दिवसाचे दुसऱ्या सत्राचे पुढील प्रवास. जय सियाराम.
वासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी
अल्पविश्रांतीनंतर वसुंधरा पायदिंडी परत एकदा उत्साहाने सज्ज झाली आहे. जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजींच्या सिद्धपादुकांना सुंदर आणि सुगंधित फुलांनी सजवलेल्या रथात विराजमान करण्यात आले. त्या पावन पादुकांचे दर्शन घेत यात्रेकरूंमध्ये नवी ऊर्जा, नवा उत्साह संचारला. भक्ती, सेवा आणि निसर्ग संवर्धनाचा संकल्प घेऊन परत एकदा ही वसुंधरा पायदिंडी मार्गस्थ झाली आहे. प्रत्येकाच्या चेहऱ्यावर भक्तिभाव, डोळ्यात तेज आणि हृदयात गुरुकृपेचे सामर्थ्य झळकत आहे. या पवित्र यात्रेचे हे सुंदर चित्र मनाला प्रेरणा देणारे ठरते.
योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगिराया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगिराया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी.
दोन्ही बाजूंना दाट हिरवेगार जंगल पसरले आहे. उंच झाडांच्या सावलीतून मंद वारा हलकेच वाहत आहे आणि त्याने वातावरण थंडगार, प्रसन्न आणि नवा उत्साह देणारे बनले. झाडांच्या फांद्यावरून पक्ष्यांचे किलबिलाट ऐकू येतोय, तर मधूनच येणाऱ्या निसर्गाच्या सुगंधाने मन ताजे तवाने होत आहे. या शांत आणि निसर्गरम्य मार्गातून भक्तिभावाने प्रेरित यात्रेकरू हळूहळू चालतो आहे. पायाखाली मऊसर माती, आजूबाजूला निसर्गाचे सौंदर्य आणि समोर सिद्धपादुकांचे दर्शन, हे दृश्य इतके मोहक आणि दिव्य वाटते की प्रत्येकाच्या मनात सेवा, श्रद्धा आणि निसर्गरक्षणाचा संकल्प अधिक दृढ होत आहे. जंगलाच्या निसर्गमय कुशीतून ही वसुंधरा पायीदिंडी पुढे निघाली असून ती पाहून मनाला अपार आनंद आणि शांतता मिळते.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगी.
जनजागृती करत चाललेली ही वसुंधरा पायदिंडी आता पोहोचली आहे किन्ही प्राथमिक शाळा, तालुका सेलू, जिल्हा वर्धा या ठिकाणी. रामानंद संप्रदायाच्या वेदसंपन्न पुरोहितांद्वारे यजमानांच्या हस्ते पंचोपचारे शास्त्रोक्त पद्धतीने जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजींच्या सिद्ध पादुकांचे पूजन करण्यात आले. या ठिकाणी अल्पोपहाराची उत्तम सोय करण्यात आली होती. ज्यांनी अन्नदान केले त्या अन्नदात्याचे नाव आहे श्री जगदीश तुकाराम फलक. अन्नदात्यांचे खूप खूप अभिनंदन. अत्यंत सुंदर व उत्तम सोय करण्यात आली होती.
नाणीजवासी नाथ
आज आपण ज्या पृथ्वीवर राहतो ती फक्त आपली नाही, ती निसर्गाची, झाडांची, प्राण्यांची, पक्ष्यांची आणि पुढच्या पिढ्यांची आहे. परंतु आज पृथ्वी मोठ्या संकटात आहे. हवामान बदलत आहे, पाऊस कमी होत चाललेला आहे, नद्या आटत आहे, वने नष्ट होत आहेत आणि वातावरणात वाढत चाललेला उष्णतेचा प्रकोप आपल्या जीवनावर संकट निर्माण करत आहे. ही परिस्थिती आपल्याला थांबवता येते का? होय, आणि त्यासाठी सर्वात सोपा, स्वस्त आणि प्रभावी उपाय आहे वृक्षारोपण. झाडे ही पृथ्वीची फुफ्फुसे आहेत. ती हवा शुद्ध करतात, कार्बन डायऑक्साईड शोषून घेतात आणि जीवनासाठी आवश्यक असलेला ऑक्सिजन तयार करतात. ग्लोबल वॉर्मिंगसारखे भीषण परिस्थिती थांबवण्यासाठी केवळ सरकारवर अवलंबून न राहता प्रत्येक गावाने, प्रत्येक व्यक्तीने पुढाकार घेतला पाहिजे. म्हणूनच वसुंधरा पायदिंडी प्रत्येक गावात जनजागृती करत चाललेली आहे.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरे.
या वसुंधरा पायदिंडीमध्ये चंद्रपूर जिल्ह्याच्या युवांनी दोन प्रभावी पथनाट्यांचे सादरीकरण करून पर्यावरणासाठी जागरूकतेचा संदेश दिला. पहिलं पथनाट्य प्लास्टिक मुक्त या विषयावर आधारित होतं. प्लास्टिकमुळे होणारे पर्यावरणाचे नुकसान, नद्या तलावांचे प्रदूषण आणि त्याचा आपल्या आरोग्यावर होणारा परिणाम याबाबत युवांनी प्रभावी दृश्यांद्वारे जनजागृती केली. प्लास्टिकचा वापर टाळून पर्यायी उपाय स्वीकारण्याचा संकल्प त्यांनी सर्वांसमोर मांडला. दुसरं पथनाट्य वृक्षारोपण आणि संवर्धन या विषयावर आधारित होतं. प्रत्येक झाड हे पृथ्वीच्या अस्तित्वाचा आधार आहे, त्याला जपणं आणि त्यासाठी वृक्षारोपण करणं ही आपली जबाबदारी आहे. हा संदेश युवांनी प्रेरणादायी अभिनयातून प्रेक्षकांपर्यंत पोहोचवला.
जगद्गुरु रामानंदाचार्य narendracharyaji यांच्या तुम्ही जगा दुसऱ्याला जगवा या शिकवणीतून प्रेरित होऊन चंद्रपूर जिल्ह्याचे हे युवा पर्यावरण संवर्धनासाठी पुढे येत आहे आणि एक हिरवं, निरोगी आणि सुंदर भविष्य निर्माण करण्यासाठी कार्यरत आहेत.
मेरे देश की धरती, मेरे देश की धरती, सोना उगले उगले हीरे मोती, मेरे देश की धरती। कहाँ है रे सोना, कहाँ है रे मोती, तुम सबने इसकी बुझा दी ज्योति, बुझा दी इसकी ज्योति, बुझा दी इसकी ज्योति। काट के हरे भरे पेड़ को, इस धरती को तुम सबने बंजर बनाया है, बंजर बनाया है, बंजर बनाया है। आइए भाई और बहनों, आज हम आप सबको अतीत और भविष्य की कुछ झांकियां दिखाते हैं। अरे कितना सुंदर पेड़ है, चलो मैं इस पेड़ के पीछे छुप जाती हूँ। आओ दीदी, मुझे ढूंढो।
अरे रुको, मैं तुम्हें ढूंढती हूँ, कहाँ हो तुम? अरे कहाँ छुप गई तुम? अरे मैंने तो तुम्हें ढूंढ लिया.
भगवान, तेरा लाख लाख शुक्र है कि तूने ये पेड़ बनाए, जिनके कारण आज मेरी भूख मिटी और मुझे गर्मी से भी राहत मिली।
मम्मी मम्मी, मुझे उस तालाब के पास बंगला लेना है।
हाँ तो ले लो ना बेटा,
वहाँ तो बहुत सारे पेड़ हैं, वहाँ के वन रक्षक मुझे पेड़ काटने नहीं दे रहे हैं।
तो काट लो. रुको, मेरे जान पहचान के कुछ गुंडे हैं, मैं उनसे बात करके उन्हें वहां से हटाती हूँ, ठीक है? हेलो
हेलो
हेलो, क्या गब्बर बात कर रहा है?
हाँ जी, गब्बर बात कर रहा है।
मेरे बेटे को तालाब के पास बंगला लेना है, लेकिन वहां के वन रक्षक उसे पेड़ नहीं काटने दे रहे. तुम्हें बस उन्हें वहां से हटाना है.
ठीक है, काम हो जाएगा.
ठीक.
भगवान, कितनी गर्मी है, ऊपर से ये पापी पेड़ चैन से जीने ही नहीं देते। कितना सुंदर पेड़ है। एक काम करता हूँ, इसी के नीचे कुछ देर सहारा ले लेता हूँ। अब बहुत हो गया विश्राम, अब तो मुझे भूख भी लगने लगी है। इसी पेड़ के कुछ फल ही खा लेता हूँ।
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तूची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया,
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया,
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
ही वसुंधरा पायीदिंडी आता पोहोचली आहे विठ्ठल रखुमाई देवस्थान घोराड, तालुका सेलू या ठिकाणी. इथे पोहोचताच या दिंडीचे जोरदार स्वागत करण्यात आले. फुलांच्या तोरणांनी सजलेला प्रवेश मार्ग, टाळ मृदंगांचा नाद, भजनाचा सुंदर आवाज सगळीकडे पसरत होता आणि प्रत्येकाच्या चेहऱ्यावर आनंद दिसत होता. जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी यांच्या दिव्य पादुकांना रथातून काढून मंचावर आसनस्थ करण्यात आले. त्यावेळी सर्व भक्त उपस्थित होते.
जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी
त्यानंतर ramand संप्रदायाचे वेदसंपन्न पुरोहितांद्वारे यजमानांच्या हस्ते षोडशोपचारे जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी यांच्या दिव्य पादुकांचे पूजन करण्यात आले.
स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
पूजन झाल्यानंतर भक्तगणांच्या उपस्थितीत सांजारती झाली
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ
व सांजारतीनंतर महाप्रसादाचा आस्वाद भक्तगणांनी घेतला. या महाप्रसादासाठी अन्नदाते होते पांडुरंग लटारोजी गौरकर. महाप्रसादात गोड पदार्थाचा देखील समावेश होता आणि त्याचे अन्नदाते आहेत पंकज रमेश चौधरी. सर्व दात्यांचे हार्दिक अभिनंदन.
महंत.
रात्री शेजारती करण्यात येईल आणि आज सर्व यात्रिकी इथेच विश्रांती घेतील. चला तर मग आपणही आता विश्रांती घेऊया आणि परत भेटूया दुसऱ्या दिवशीच्या प्रवासासह. जय सियाराम.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय.